सांगली शहर आज पुन्हा एकदा अल्पवयीन मुलीवरील बलात्काराच्या घटनेनं हादरला एका चौदा वर्षीय अल्पवयीन मुलीवर संजय माने गटना या पस्तीस वर्ष संशयितानं बलात्कार केल्याची घटना घडकीस आली संजय संजयनगर पोलिसांनी तातडीने पावलं उचलत पोलीस, पोलीस यांनी आरोपी संजय माने आज आटपाळ येथून ताब्यात घेतला घटनेनंतर आरोपीला फाशी देण्याची मागणी करत पोलीस स्टेशनसमोर घोषणाबाजी केली काँग्रेस नेता जयश्री पाटील भाजपा नेते शिवाजी डोंगरे यांनी पोलीस अधिकाऱ्यांची भेट घेत आरोपावर तातडीने कारवाईची मागणी केली दरम्यान या घटनेनंतर तातडीने संजय नगर पोलिसांनी आरोपी संजय माने यास गुन्हा दाखल होताच दोन तासात ताब्यात घेतला संशयित आरोपी संजय माने दोन हजार अकरा साली प्रिया हॉटेलसमोर झालेल्या खुणाच्या गुन्ह्यातील आरोपी असून त्याला चौदा वर्षाची शिक्षा लागली तो सध्या पॅरोल रजेवर आला होता मागील महिना त्या पीडित मुलीस तू मला आवडतेस असं म्हणून विनयभंग केला होता त्याबाबत पीडित मुलीनं कुठेही वाच्यता केली नाही काल तेवीस ऑगस्ट रोजी रात्री साडेनऊच्या सुमारास त्याने पीडित मुलीला बोलावून तिला जबरदस्तीने आपल्या घरात नेऊन तिच्यावर लैंगिक अत्याचार केले तसेच याबाबत कुठे वाच्यता करू नये म्हणून धमकी दिली आज सकाळी हा प्रकार उघडकीस आल्यानंतर पीडित मुलीच्या आईने पोलिसात तक्रार दिली तक्रार दिल्यानंतर तीन पथकांच्या माध्यमातून अवघ्या दीड तासात आरोपी संजय माने यास आटपाडी येथून ताब्यात घेतलं दरम्यान घटनेची माहिती मिळताच स्थानिक नागरिकांनी आणि पीडित मुलीच्या नातेवाईकांनी संजय नगर पोलीस ठाण्याच्या आवारात गर्दी करीत आरोपीवर कडक कारवाई करत घोषणा बाजी आता सकाळीच आम्ही मूक काढला आणि ही आता इथे आपल्या इथेच ही घटना घडली त्यामुळे खरोखर मनापासून वाईट वाटतंय कारण ही लोकांची प्रवृत्ती आता खराब झालेली आहे त्यामुळे ह्याला कुठेतरी आळा बसला पाहिजे आणि ह्या आता सगळ्यांनी आपण मिळून याचा लढा पुकारला पाहिजे आणि त्या जो जो आहे ज्यांनी बलात्कार आहे तर त्याला खरं म्हणजे भाषेची शिक्षा लवकरात लवकर व्हायला पाहिजे तरच हे म्हणजे सगळ्यांच्या देखतच व्हायला पाहिजे मला वाटतं त्याशिवाय ह्याला आळा बसणार नाही काय आता अधिकाऱ्यांना भेटून आपण काय मागणी केलेली अधिकाऱ्यांना भेटून आपण सांगितलं की लवकरात लवकर म्हणजे त्याला शासन झालं पाहिजे याचा निकाल लवकरात लवकर लावला पाहिजे नाहीतर घडतच राहणार काल रात्री तेवीस आठ दोन हजार चोवीस रोजी संजय पोलिसांना हद्दीमधील चिंतनमगर मग जो, झोपडपटी जो, येते एक पंधरा वर्षाची बालिका हिचेवर लैंगिक अत्याचार झाला अशी तक्रार घेऊन सकाळी ती पावणे बारा दरम्यान पोलिसांना आली तिने सांगितले की तिच्यावर लैंगिक अत्याचार केल्याने जो लैंगिक अत्याचार करणारा इसम आहे तो संजय माने म्हणून हे त्यांच्याच एरियामध्ये राहणारा त्याने काल रात्री तिचे तोंड दाबवून तिला त्या आरोपीच्या घरी नेऊन लैंगिक अत्याचार केला अशी सकाळी बालिका तिची आई पोलिसांना पावणीबाराच्या दरम्यान आल्यानंतर आम्ही तत्काळ महिला अधिकाऱ्या विश्रामबाग पोलिसांना येथून महिला अधिकारी बोलावून त्याची तक्रार निसर तक्रार नोंदवली नोंदवण्यास तयार सुरुवात केली त्यानंतर आरोपीचे नाव प्राप्त झाल्यानंतर आरोपीला तात्काळ ताब्यात घेण्यासाठी दोन टीमा करून पूर्ण हद्दीमध्ये आणि बाहेर पाठवल्या या दरम्यान जो संशयित आरोपी आहे त्याची माहिती घेतली असता संशयित आरोपी हा त्याचं नाव संजय प्रकाश माने असून त्याच्यावर दोन हजार अकरा साली विश्रामबाग पोलिसांमध्ये मर्डरचा गुन्हा नोंद होता त्या गुन्ह्यामध्ये आरोपीस चौदा वर्षे शिक्षा झाली होती आणि तो सध्या जेलमध्ये होता आणि गेल्या महिन्यामध्ये तो पॅरोल सुट्टीवर त्याच्या घरी आला होता अशी माहिती मिळाली या दरम्यान घटना आम्हाला समजल्यानंतर दीड तासामध्ये आरोपीला आमच्या टीमने ताब्यात घेऊन ताब्यात घेतलेले आहे त्यानंतर सदर बालिकेची निसर तक्रार घेत घेऊन सदर आरोपीवर बाधवी क नवीन बी एन एस कलम पासष्ट एक तसेच पोक्सो कलम चार व सहाप्रमाणे गुन्हा नोंद करण्यात आला आहे आणि सदर गुन्ह्याचा तपास आम्ही स्वतः करीत आहोत बालिकेला पुढील वैद्यकीय तपासणीसाठी चांगली शिवलेते आम्ही पाठवलेलं आहे